आज काल गेली इंदापूर तालुक्यामध्ये खर तर कमी वेळामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस झाला पावसाचा पाऊस शेटपळगडे जे गाव आहे त्यामध्ये एका दिवसामध्ये एकशे छप्पन मिलीमीटर साधारणतः सहा इंचापेक्षा सुद्धा पाऊस जास्त झाल्यामुळं आणि तिथं ओढ्यात पाणी न बसल्यामुळं वरच्या भागातलं पाणी खाली तिकडं मदनवाडी तलावातून तिकडं खाली उजनी डॅम कडे जाताना तिथं जे काळ डाळज नंबर वगैरे हो तिथे सगळे पूल वगैरे हो तिथं वाहून आणि शेतीचं खूप मोठ्या प्रमाणात नुकसान झालं त्याचप्रमाणे इकड लाकडी निरगुडे त्या भागातलं खाली पाणी तिथं पण जे पाणी वरून पार दौंड पासून संसार खडकवासल्या मधनं कॅनल मधनं पाणी आलेलं पाणी चव्वेचाळीस दार खडकवासल्याचं आहे चव्वेचाळीस जो फटा खडकवासल्याचा त्या पाण्याच्या तिथं तिथे फुटून ते पाणी खाली सगळ्या मोठ्या प्रमाणामध्ये लाकडी निर्गुड हे पाणी ते आज आपण जिथं उभा राहिलो त्या संसरमध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये पाणी आलेले आणि ते पाणी आल्यामुळे पाणी न बसल्यामुळे अनेक घरामध्ये ते पाणी गेलेले शेताचं शेतीचं खूप मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे ड्रीप वाहून गेलेलं आहे शेता घरामध्ये पाणी गेल्यामुळं निश्चित प्रकारे इथल्या ग्रामस्थांनी इथले सरपंच इथले सगळे आजी माजी पदाधिकाऱ्यांनी इथं त्यांची वेगळ्या प्रकारची सोय इथं शाळेमध्ये सगळ्यांची केली घर के पाण्यामध्ये त्यांची सोय प्रशासनाने आमच्या इथले साहेब असतील तहसीलदार बीडीओ सगळ्यांनीच इथं त्यांची सोय केलेली आहे निश्चित प्रकारे हे नुकसान शेवटी आपल्या सगळ्यांना आहे की हे निसर्गाचं संकट आहे आणि हवामान बदल होत असल्यामुळे पाऊस पडतोय पण पाऊस एका दिवशी जास्त पडतोय त्यामुळं पाणी पूर्वीचे जे आपण पाहतो की वडे वगैरे हो थोडं नाही म्हणलं तर थोड्याच प्रमाणामध्ये ओड्याच जी खोली किंवा जे बाकीचं काज हे करणं निश्चित प्रकारे भविष्यामध्ये गरजेचं आहे आताच मी साहेब तहसीलदार साहेब यांना व्हिडिओनं सूचना दिल्यात की ताबडतोब भविष्यामध्ये पाणी त्याचं ओढ जे ओढ जे आहे त्याचं ओड्याचं खोलीकरण जर झालं तर निश्चित प्रकारे पुढं भविष्यामध्ये इथे जे इथले ग्रामस्थ आहेत इथले गरीब आहेत तो हा मजूर वर्ग आहे यांच्या घरामध्ये पाणी जाणार नाही आणि ज्या ज्या इंदापूर तालुक्यात म्हणण्यापेक्षा महाराष्ट्रामध्ये आजचा जो पाऊस पडतोय संपूर्ण राज्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये पडतोय जर त्यामध्ये जिथं जिथं आणि महाराष्ट्राचा जर विचार करायचा झाला तर साधारणतः एकोणतीस जिल्ह्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान हे संपूर्ण राज्यामध्ये झालेलं आहे साधारणतः एक्केचाळीस लाख सत्तावन्न हजार एकर क्षेत्राचं पिकाचं नुकसान हे संपूर्ण राज्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये झालेलं आहे आणि जिथं जिथं नुकसान झालेलं आहे आणि पावसामुळे मनुष्यहानी असू द्या किंवा घराची पडझड असू द्या किंवा आमचे पशुधन असेल तेच आमचे जनावरे काय वाहून गेले त्या सगळ्यांचे पंचनामे करण्याचे आदेश या राज्याचे मुख्यमंत्री दोन्ही उपमुख्यमंत्री आणि या सर्वांनी दिलेले त्यामुळे निश्चित प्रकारे मी आपल्या माध्यमातून संपूर्ण राज्यातील सर्वांना एक सूचित करतो की ज्यांचं ज्यांचं नुकसान झाले त्या सर्वांचं पंचनामे करण्याचे सूचना हे दिलेल्या आहेत आणि निश्चित प्रकारे हे पंचनाम्याचं कामकाज लवकरच पूर्ण पूर्ण होईल आणि पंचनामे झाल्यानंतर निश्चित प्रकारे प्रत्येकाला योग्य प्रमाणामध्ये भरपाई ही शासनाच्या वतीने दिली जाईल शिरलं होतं त्यांना दहा हजार रुपये दिले होते शेतीचं यावेळेस काय मदतीची काय गोष्ट कशा पद्धतीनं मदत शासनाच्या प्रमाणे ज्या ज्या बाबतीमध्ये जे नुकसान झाले त्याप्रमाणे निश्चित प्रकारे त्यांना मदत केली जाईल तुम्ही आता जसं सांगितलं की या ठिकाणी आहे त्यावेळेस पाणी जबाबदार कोण असा प्रश्न नाही आता शासनाचे अधिकारी पण आहेत त्यानंतर पाऊस हा सारखा पडत गेलेला आहे त्यामुळे ओढा आपल्या सगळ्यांना माहिती आहे ओढा खोली करण्याचं काम किंवा रुंदीकरणाचं काम हे आपल्याला साधारणतः दिपाळी नंतर घ्यावं लागतं आणि साधारणतः आता हे सगळे अधिकारी तर हे सगळे अधिकारी हजर आहेत कृषी विभागाचे सुद्धा अधिकारी हजर आहेत साधारणतः ह्या ज्या गोष्टी या राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेबांनी सांगितले आहेत ती कामं साधारण दिपाळी नंतर त्याचं इस्टिमेट करून ते काम साधारणतः जानेवारी फेब्रुवारी मध्ये चालू करून साधारणतः मे महिन्याच्या अगोदर ते कसं संपेल ही काळजी शासनाच्या वतीने घेतली जाईल पावसाची परिस्थिती आगामी काळात काय असेल काय सांगायची अजूनही शेतकऱ्यांच्या बाबतीमध्ये अजूनही मी तुम्हाला सांगितलं की हवामान बदल इतका होत अजूनही कुणालाही साधारणतः येणाऱ्या मला वाटतं अठरा एकोणीस तारखेपर्यंत अजूनही पावसाचा त्यांनी अंदाज खूप मोठ्या प्रमाणात काही ठिकाणी दिलेला आहे आणि ही गोष्ट खरी आहे पाऊस आपला जो सरासरी पाऊस आपला नेहमी आपल्याला पडतो पण पाऊस एका दिवशीच वर्षाच्या सरासरी एवढा पाऊस पडतोय त्यामुळे ही संकट आपल्या समोर येत आहेत परंतु निश्चित प्रकारे शेवटी कुठलंही संकट आपण आलं तर त्याला सामोरं जाऊन त्या बाबतीमध्ये पुन्हा ते संकट येणार नाही ती काळजी आपण घेतो कृषी मंत्री म्हणून कृषी मंत्री म्हणून एकच आश्वासित करेल की कृषी विभागाच्या वतीनं महसूल विभागाच्या वतीनं ज्या ज्या माझ्या शेतकरी बांधवांचं नुकसान झालेलं आहे शेतीचं जा नुकसान झालेलं आहे शेतीचं माती वाहून गेलेली आहे किंवा त्यांच्या असतात दारात असणारी गुरं असतात जनावर आपले पशुधन असेल जे काय वाहून गेले त्या सर्वांचे पंचनामे करून माझ्या शेतकरी राजाला निश्चित प्रकारे जी शासनाचे होते नुकसान भरपाई दिले शासनाला ती नुकसान भरपाई दिली जाईल हा इंदापूर ग्रामीण मधला प्रश्न झाला पण इंदापूर शहरामध्ये स्थापी बिल्डिंग असेल किंवा इंदापूर बस स्थानकातील व्यापारी गाड्या असतील म्हणून आव्हान करतो सोसायटीचा विषय केला तुम्हाला माहिती आहे की आपण पाठीमागत सोसायटी पाण्यामध्ये होती आपण तिथे ड्रेनेजची व्यवस्था करण्याचा प्रयत्न केलेला आहे करून पाणी राहू नये आता ह्या पावसाने आपल्याला शिकवलंय ह्या पावसाने काय पा। करणं गरजेचं आहे त्या बाबतीमध्ये निश्चित प्रकारे आपण त्या गोष्टी आपण भविष्यामध्ये त्या बाबतीत कारवाई केली जाईल सरकार शेतकऱ्यांच्या पाठीमाग उभा राहत नाही म्हणून आज नाशिकमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचे विषय आज विषय वेगळा आहे माझ्या इथल्या लोकांवर संकट आहे ते संकट त्यांना एक आधार देण्यासाठी मी आलेलो आहे मी कुठल्या तर आज कुठल्या तरी राजकीय गोष्टी बद्दल आपल्याशी बोलावं असं मला वाटत नाही कारण आज हा विषय वेगळा आहे परिस्थिती वेगळी आहे शेतकऱ्यांचा विषय शेतकऱ्यांचा विषय घेऊन मोर्चा निघतोय ठीक आहे आज त्यामुळे मी मला त्या कसं आहे या बाबतीमध्ये राज्याचे मुख्यमंत्री दोन्ही उपमुख्यमंत्री आमचे समर्थ त्या बाबतीमध्ये योग्य ते उत्तर ते, ते, ते देतील